परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
अहिल्यानगरच्या नवनागापूर एम I D C येथील दहिवाळ सराफ खरवंडीकर दालनात दिवाळी आणि पाडव्यानिमित्तानं ग्राहकांसाठी बक्षिसांची लयलूट ऑफर ठेवली गेली होती. या योजनेनिमित्तानं सोने चांदी खरेदी करणाऱ्या ग्राहकांच्या कुपनची सोडत केली गेली. यात गुलमोहर रोड येथील पुष्पलता महादेव जाधव यांना मोपेड बाईक मिळाली आहे. तर सोडतमधील एकवीस भाग्यवान विजेत्यांना सोन्याची नथ, पैठणी साड्या आणि चांदीचे नाणे बक्षीस दिले गेले. भाग्यवान विजेते ठरलेले सार्थक बाबासाहेब कदम, शैलेश शिंदे यांना सोन्याची नथ, तर चंदा तुपे, तुषार दौंड यांना पैठणी साड्या आणि पदम झुंबर झांजे या विजेत्यांना चांदीचे नाणे बक्षीस स्वरूपात दिले गेले. यावेळी महिलांसाठी विविध स्पर्धाही घेतल्या गेल्या, तर यातील विजेत्यांना देखील आकर्षक बक्षिसं दिली गेली.
मी सुजाता किरण कराळे. मी दहिवाळ सराफ यांच्याकडून अ, दिवाळीच्या निमित्त अ, मणी खरेदी केले होते. तर अ, स- सरांची अशी ख्याती आहे की सोन्याची ते अम, आपल्याला फुल गॅरंटीमध्ये आपण त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण ते घेऊ शकतो, कारण त्यांच्या सोन्याची आपल्याला अ, शुद्धताही तेवढीच आहे. आणि मेन म्हणजे अ, सचिन सरांचा एक स्वभाव, त्यांच्या अ, ग्राहकांशी त्यांचं नम्रपणे वागणं, हे सर्व काही आम्हाला खूप आवडतं. त्यामुळेच आम्ही नेहमी दहिवाळ सराफ यांचे फॅन आहोत. नेहमी आम्ही त्यांच्याकडूनच खरेदी करतो. आज जी सोडत होती त्यामध्ये अ, खूप छान प्रकारे त्यांनी अ, कार्यक्रम सादर केला. त्यामध्ये आम्हाला सरांचं अम, बक्षीस वाटप अ, खूप आवडलं. सरांनी आम्हाला खूप छान एंटरटेनमेंट केलं. तिथे त्यांनी उखाण्याचा कार्यक्रम घेतला, त्यामध्ये आम्हाला गिफ्ट मिळालं. अ, सोन्या चांदीचे नाणे दिले, पुन्हा नथ, पैठणी आणि सर्व सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी जी दिली त्या आई ताईंचे खूप खूप अभिनंदन.
माझं नाव मोहिनी ज्ञानेश्वर देवरे. मी इथं दहिवाळ सराफ त्यांच्या इथं दिवाळीनंतर मी गंठण घेतलं होतं माझ्या फ्रेंडसाठी आणि अ, इथला म्हणजे रिस्पॉन्स खूप छान असतो. व्हिजिटला पण दि- अ, गेल्यावर छान रिस्पॉन्स देतात सगळेजण आणि अ, यांच्या सोन्याची पण शुद्धीकरण, चांदी पण खूप छान आहे. अ, आणि आज आम्ही त्या कार्यक्रमाला आलो होतो. त्यांनी खूप प्रकारचे गेम्स वगैरे घेतले आणि गेम्स पण खूप छान होते. त्याच्यात माझा पण सहभाग होता. मला पण गिफ्ट मिळालं आहे. म्हणजे असं कोणाला नाराज न करता सगळ्यांना गिफ्ट दिले त्यांनी. असं नाही की जो जिंकला त्यालाच असं म्हणून, पण सगळ्यांना गिफ्ट दिले आहेत आणि विजेत्याला पण गाडी मिळाली आहे. अं, तर मला त्यांची सोन्याची शुद्धी खूप छान आहे आणि म्हणजे अ,
तुम्ही काय खरेदी केलं होतं?
अ, मी अ, दीड ग्रॅमचं, सॉरी, एक नऊ ग्रॅमचं मी गंठण घेतलं होतं दिवाळीनंतर, तर ते गंठण खूप छान आहे आणि त्याची शुद्धी पण खूप छान आहे.
दहिवाळ सराफ खरवंडीकर यांच्या एकूण चार शाखा आहेत. त्यात नगर शहरातील रेणुका स्कूलजवळ नवनागापूर या ठिकाणी एक, यशोदानगर कमानीसमोर पाईपलाईन रोड इथं दुसरी, पाथर्डी तालुक्यातील खरवंडी येथे तिसरी आणि पुण्याच्या धनकवडी येथे चौथी शाखा आहे. या चारही शाखांमध्ये महिला दिन आणि विविध सणोत्सव अनेक ऑफर्सनं साजरे केले जातात, तर इतर उपक्रम राबवून देखील सोन्या चांदीच्या खरेदीवर विविध भेटवस्तू दिल्या जातात, अशी माहिती संचालक नवनाथ भाऊ दहिवाळ आणि सचिन दहिवाळ यांनी दिली आहे.
दहिवाळ सराफ खरवंडीकर आयोजित दिवाळी दसरा महोत्सव दोन हजार चोवीस ह्या लकी ड्रॉची सोडत आज पंचवीस डिसेंबर बुधवार रोजी झाली. या सोडतीमध्ये खूप जणांना पैठणी, साड्या, सोन्याचे नथ हे गिफ्ट मिळाले. तर मेन जे गिफ्ट आहे आपलं मोपेड गाडी म्हणजे प्लेझर गाडी, हे गाडीचे भाग्यवान विजेते पुष्पलता महादेव जाधव हे ठरलेले आहेत. पुष्पलता महादेव जाधव हे गुलमोहर रोड अहिल्यानगर इथे राहतात. त्यांनी थोडीशी खरेदी ह्या दिवाळीच्या दरम्यान केली होती. तेच आज ह्या भाग्यवान म्हणजे लकी ड्रॉ सोडतचे भाग्यवान विजेते ठरलेले आहेत. त्याचबरोबर दिवाळी खरेदी महोत्सवची जी एक स्कीम होती ती तर आज संपली, पण तसेच नऊ वर्ष येत आहे. आपण दोन हजार पंचवीस मध्ये पदार्पण करत आहोत. त्यामुळे दहिवाळ सराफ खरवंडीकर एक जानेवारी नवीन वर्षानिमित्त आपणासाठी एक खास अशी भेट घेऊन येत आहे. लवकरच सोने खरेदी करा, नऊ वर्षाचे खरेदी करा आणि एक हमखास गिफ्ट मिळवा. तसेच आमच्याकडे सुवर्ण संचय योजना, मासिक बचत योजना आणि सर्व हॉलमार्किंग दागिने, बिगर गट्टी दागिने मिळतात. सर्वात कमी मजुरी, सर्वात योग्य असा भाव असा अशी आमची एक सर्व्हिस आहे. आम्ही वर्षानुवर्ष नेहमी काही ना काही स्कीम ग्राहकांसाठी ठेवत असतो. सर्व ग्राहकांचा आम्हाला खूप चांगला असा प्रतिसाद आहे. असाच प्रतिसाद कायम राहावं ही नम्र विनंती. आमच्याकडं कास्टिंग ज्वेलरी, टेम्पल ज्वेलरी, सगळ्या म्हणजे आपली महाराष्ट्रीयन ज्वेलरी अशा सगळ्या प्रकारच्या कमीत कमी वजनामध्ये, जास्तीत जास्त वजनामध्ये विविध व्हरायटीमध्ये आमच्याकडे हॉलमार्किंगमध्ये बावीस कॅरेट हॉलमार्किंगमध्ये बिगर गाठीचे दागिने तयार आणि ऑर्डरप्रमाणेही करून दिले जातात. सुवर्ण संचय योजनेमध्ये आम्ही सोने भाव बुकिंग करतो. सहा महिन्याची स्कीम आहे, बारा महिन्याची स्कीम आहे आणि अशा अनेक स्कीम आहेत. प्रत्यक्ष आपण सर्वांनी सुवर्ण दालनात भेट द्यावी. माझे आपल्या ह्या अहिल्यानगर शहरामध्ये यशोदानगर कमानसमोर पाईपलाईन रोडला एक ब्रांच आहे. तसेच नऊ नागापूर एम I D C.
अ, राहुरी नगर रोडवर एक दहिवाळ सराफ खरवंडीकर या नावाने एक ब्रांच आहे. आपण अवश्य भेट देऊन अनेक जे सुवि सुखसुविधा आणि स्कीम आपल्यासाठी अ, ज्या आम्ही ठेवतो त्याचा आनंद घ्यावा ही नम्र विनंती.
यावेळी हरिभक्तपरायण माळवदे महाराज, नवनाथ दहिवाळ, सचिन दहिवाळ, नितीन दहिवाळ, अरुणा दहिवाळ, शीतल दहिवाळ, पूजा दहिवाळ, साईराज दहिवाळ, स्वरा दहिवाळ, ओवी दहिवाळ, देवांशी दहिवाळ, शंभू दहिवाळ, संतोषी भिसे, प्रिया मद्दा, रिजवाना बागवान, शीतल कानडे, दीपाली मंगाळ, साक्षी पवार, प्रिया गवांदे, बंडू भिसे यांसह महिला वर्ग मोठ्या संख्येनं हजर होता. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.